बघ बरमोड्यावर. काय ग, काहीतरी आगाऊपणा केली बघा स्वाती इकडं, काहीतरी आगाऊपणा केली ना. हे मंडळी, कसा आहे बरायसा?
हे ठेवू का
तर आज निघालो आहे आम्ही पुण्याला माझ्या बहिणीकड आणि हिच्या भावाकड. तर असा विषय आहे. तर चला बघूया आता काय काय मज्जा आहे पुढे ते.
मला
तर हे बघा, आता आम्ही निघालोय
घडी घालून ठेवायची.
पुण्याला. तर हे पोरगं बघा, हे पोरगं राहणार आहे घरात, कारण की हे जी परीक्षा, हे जे पेपर आणि हे अभ्यास, त्यामुळे ह्याला इथंच ठेवत आहे. मॅडम आवरल्या, मॅडम खुश आहे, भावाकडे चालल्या. सामान भरलेलं आहे डिक्कीत पूर्ण, जागा नाही तरी पण एक एक बॅग आणाल्या.
फुल तयारी चालली आम्ही.
तर असा विषय आहे. तर चला निघूया आता हळूहळू.
भावाच्या घराचं वास्तू, भावाच्या घराचं वास्तू की माझ्या.
होय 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 होय.
रक्षाबंधन आहे. मग
निघूया का मग आता, का इथंच रक्षाबंधन करते?
का करणार की तिकडं? भावासाठी स्पेशल राखी बनवून घेतली मी.
बरं बरं ठीक आहे. तर चला निघूया.
चल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर आपले गणपती बाप्पा पण आता जवळ आलेले आहेत, अगदी थोड्या दिवसातच आगमन होणार आहे, हो की नाही? तर आम्ही आता सगळेजण निघालो आहोत माझ्या माहेरी. काय साहेब?
आणि माझ्या बहिणीच्या सासरवाडी
<laughs> आणि तुमच्या सासरवाडीत.
आणि माझ्या पण सासरवाडी.
<laughs> तर खरंच खूप खुश आहे आम्ही. आणि इथे बघत असताना श्री महालक्ष्मी आई अंबाबाई ची मूर्ती आहे तिथे.
प्रेम.
हा, तर प्रवास चालू आहे आमच्या सगळ्यांचा, KolhapurToPune. हो ना?
होय होय होय.
जागो जागो तर लपलाय बॉक्सच्या माग. <laughs> तर जागोकडं कॉन्ट्रॅक्ट दिले, बॉक्स नीट धरून बसायचा. जर अचानक जर का ब्रेक दाबायला लागला तर सांभाळायची जबाबदारी त्याला आहे.
ते दाखवतो.
तर हे आहे आमचं कोल्हापूर.
इकडे दाखव.
तर आभाळ भरून आलंय, थोड्या वेळात पाऊस पण येईल. आणि हे आहे तलाव, राजाराम तलाव.
राजाराम तलाव.
तर साहेबांची इथं कधी कधी ड्युटी असते.
हो, इथं राजाराम तलावला.
हा, तर कोल्हापूरमध्ये बघा पाऊस चांगला जोरात यायला लागलाय, मुसळधार पाऊस. चांगलंच थंड वातावरण झालंय.
पाहू शकता साताऱ्याचे कंदी पेढे, म्हणजेच आम्ही पोहोचलोय आता साताऱ्यामध्ये. तर अजून आम्हाला 2 ते 2.5 तास लागणार पोहोचायला, कारण पुण्यामध्ये पोहोचायलाच 2 तास लागतात आणि तिथून पुढे थोडंसं ट्रॅफिक तर लागणारच, त्यामुळं 2.5 तास तर धरूनच चालायचं. हो ना साहेब?
S S.
साहेबांना झोप आली का काय?
नाही.
मग?
तुझी मस्त झोप झाली बघ, मस्त.
हो, मी झोपलेली आहे जरा.
जरा?
जराच की.
त्याला जरा म्हणतात.
हो, जराच म्हणतात की.
कोल्हापुरातनं निघूस तर जशी झोपली ती आता साताऱ्यातच उठली आज, आणि त्याला जरा.
हो.
शाबाश.
बर.
बरं आहे, बरं आहे.
बर, जास्त झोपले बस का?
हा.
हा, जे ऐकायचं होतं ऐकलात.
योय.
हम्म. मग एवढं का नाराज आहे? सासरवाडीला जाणार आहे?
नाही, नाराज नाही.
मग झोप आली आहे का?
नाही नाही, झोप आल्यावर मी गाडी कडेला थांबवणार आणि झोपणार.
मग? हा, नो रिस्क.
Yes.
डोकं दुखतंय ना तुमचं?
हो, डोकं दुखायलंय.
जरासं साहेबांचं डोकं दुखायला लागलंय.
ते डोंगर रांगा बघ कशा भारी दिसतात.
हा.
झूम कर, माहिती दिसत इथं वाटतं टोक आहे. तर आत्ता जरा थांबलो आहे चहा प्यायला. इकडं साताऱ्याच्या जरासं पुढं आलोय आम्ही आणि स्वाती म्हणली चहा प्यायचंय, तर चला म्हणलं. तर आता हे गाडीतनं उतरत आहेत चहा नाश्ता करायला. तर चला पहिला चहा नाश्ता बघूया आता हे काय करतात. स्वातीचा तर उपवास आहे, त्यामुळे ती चहाच पिल. तर जागो बघा, फक्त बरमोड्यावर आला बघ, बरमोड्यावर. काय ग, काहीतरी आगाऊपणा केली बघा स्वाती इकडं, काहीतरी आगाऊपणा केली ना स्वाती. ती तुझी मैत्रीण दिसते बोलते.
चला भेटूया पटकन.
निसर्ग बघा, निसर्ग मस्त आहे, छान हिरवगार वातावरण आहे बघा सगळीकडे इथं, जबरदस्त. इथं तर पवन चक्क्या आहेत बघा, दिसत असेल तुम्हाला पवन चक्क्या. हो, कुठं आहेत त्या? काय रे, काय म्हणला?
जागो म्हणतोय गाडी थांबवली बरं झालं, आता मी चांगलाच एक नाश्ता वडतो.
वड वड वड.
वेड वेड.
<laughs> तर इथं बघा,
जागोला स्पॉटला घातल्यापासून तो स्पॉट ड्रेस काढण्यात झाला.
इथं झू मध्ये आल्या का तिथं झेब्रा वगैरे आहेत. जागोकडे बघायलाय बघा कसा. ए जागो, काय खाणार आहेस?
खाली ओरिजिनल आहे खरं.
ए बाबा, खाली खाली बसले बघा. तर हे बघा, पाहुण्यांची वाट बघत बसल्यात ही. पाहुणे आले की लगेच खुश होत्यात. हा पण एकंदरीत विषय बघा कसा आहे ह्यो. <laughs>
तर माझा उपवास असताना मी घेतलेली आहे खिचडी, जागोने घेतलेला आहे पावभाजी. तर जागो गेलेला आहे फ्रेश होण्यासाठी. तर हे पहा, मस्त इथे हत्ती पण आहे, छोटा हत्ती. आणि हे आहे सगळं कॅन्टीन, पाहू शकता. आणि साहेब गेलेले आहेत आता चहा आणण्यासाठी. आता किती वेळ लागतोय काय माहित नाही. तिकडे गेले चहा आणायला. इकडे जागोचा नाश्ता मिळालाय. तर जागोचा मस्त चाललाय नाश्ता, हाय ना. इथे चहा सुद्धा आलेला आहे, नाश्ता तयार आहे. तर या सगळेजण नाश्ता करायला.